परवानगीसाठी अर्ज जरंग्याला नुसतं इथं घेऊन चाललाय चालेल का? प्रत्येक पोलीस स्थानकातून जिथून जिथून जरंग्या जाणार तिथून तिथून अर्ज द्यावा लागेल आणि परवानगी घ्यावं लागेल. हे तर आझाद मैदान शेवटचं आहे. कुठेच मला असं माहिती आहे की कोणत्याच पोलीस स्थानकातून आतापर्यंत जरंग्याला जे आहे रितसर जरंग्याने प्रोसिजर फॉलो केलंय आणि रितसर जरंग्याला कुठेच आतापर्यंत परवानगी मिळाल्याचं दृष्टिक्षेपात आलेलं नाही, कुठे ऐकव्यात नाही, माध्यमांमध्ये नाही. त्याच्यामुळं कुणी जर असा समजत असेल मी बघून घेतो, मी दाखवून देतो, ए कायद्यापेक्षा कोणी मोठं नाही रे, लक्षात ठेवायचं.
जरांगे पाटलांची आता एक प्रतिक्रिया आली आहे, ते असं म्हणतायत तुमच्याबद्दल खास प्रतिक्रिया देताना राजकीय नेत्यांचे बूट चाटणे बंद करा अशा पद्धतीची प्रतिक्रिया.
अरे आम्ही तर कष्टाचं खातोत, ज्या थेंब थेंब गळत, रात्रभर अभ्यास करतो, कोर्टात जातो, कमाई करतो. त्या रेतीच्या जे काय म्हणतात कंटे काय असते ते रेत्या नेतात ते ट्रका टिप्परची मोजणी आणि त्याच्यातल्या रेतीची मोजणी जर करायला लागलो ना, अरे माझ्या नादी लागू नको रे, तुला सांगू लागलो तुझ्याच भाषेमध्ये, गुराख्याच्या भाषेमध्ये. अहो हे लबाड आहे, तुम्हाला सांगतो, हे दोन तोंडी आहे. तुम्हाला सांगतो, मला त्या नावानं त्याला सांगायचं नाही, हा दिशाभूल करतो. हा तुम्हाला सांगतो यांनी कशा प्रकारे पोलिसांवर हल्ला केला होता हे सुद्धा याच्यामध्ये लिहिलंय. याचा इतिहास गवाह आहे आणि त्याच्यामुळं असा इतिहास गवाह असलेल्या माणसाला आणि हायकोर्टाने अगोदरच गुणरत्न सदावर्ते विरुद्ध जी केस होती राज्य शासन हिची केस नंबर सुद्धा आम्ही टाकलेला आहे. त्या केसमध्ये काय ऑब्झर्वेशन आहेत कोर्टाचे ते सुद्धा आम्ही टाकलेले आहेत. आणि त्याच्यामुळं जरंगेच्या ह्या लबाड गोष्टी मला म्हणायचं आहे की मराठा समाजातील युवकांनी लक्षात ठेवावं, हे काय शिकलेलं नाही, याला काय नोकरीची गरज नाही. हे आमच्या मराठा भावांच्या लेकरांना यांनी की नाही चुकीच्या मार्गाने नेऊन त्यांचे आयुष्य कायदेशीर खराब करण्याची भानगड जरांगे करत आहे. त्याच्यामुळे मराठा भावांनो याच्यावर विश्वास ठेवू नका असं देखील मी जाहीर आवाहन करत आहे.
मराठा
जसं ते सांगतायत की गणेश उत्सव आहे, त्यांना माहीत नव्हतं आणि मुंबई पोलीस ज्या पद्धतीत ते परवानगी तुम्ही सांगतायत देऊ नये, त्यांचं असं म्हणणं आहे की मुंबईत हजारो रस्ते आहेत आणि हजारो रस्त्यांपैकी एक रस्ता त्यांना या आंदोलनासाठी द्यावा, कुठेही गणेश उत्सवामध्ये गालबोट लागणार नाही याची देखील खबरदारी घेतली.
की 4 महिन्यापूर्वीच आम्ही हा घोषणा केली होती तारखेची.
बघा, आंदोलन करणं हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला अधिकार आहे, परंतु कायदेशीर बंधन आहेत. जरांगे म्हणतो आज काय म्हणतो की जरंगेला माहीत नव्हतं, विचारून घ्यायचं होतं सल्लागाराला जे पळत पळत आले होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवारांना विचारून घ्यायचं होतं, उद्धवला विचारून घ्यायचं होतं की कुठं आंदोलन करून कोणत्या तारखेला आंदोलन करू. मला असं वाटतंय जरंगेनं तारखात नक्की केलेल्या नाहीत. मला असं वाटतंय.